नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे दुपारचे 3 आणि बरेच दिवस झाले आपले फिशिंगचे व्हिडिओ आले नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की भरपूर पाऊस आली, वादळी वारा सुटला होता, त्याच्यामुळे बोटी सर्व बंद होत्या. आणि आता अशी कंडिशन आली की कालवणासाठी पण मच्छी भेटत नाही. आणि गावातली सगळी लोकं आली ते म्हणजे खडकामध्ये शिंपल्या पकडायला. कोणी कालवं फोडतंय तर कोणी खुब्या गोळा करतंय तर कोणी शिंपल्या. तर कालवणासाठी आज मी तुम्हाला दाखवतो या छोट्याशा व्हिडिओमध्ये की शिंपल्या कशा शोधल्या जातात. मी आलोय दुपारचे 3 वाजता आणि हे बघा, इथे समोर कोरलाई किल्ला आहे आणि सर्व गावातली लोकं आहेत ना, ती कालवणासाठी मच्छी नाही म्हणून खडकामध्ये आलेत. शिंपल्या, कालवं आणि खुब्या जमा करतायत. हे बघा. तर चला, आपण पण आता शिंपल्या काढायची सुरुवात केली. दुपार झाली आणि हे बघा, पहिलीच घब आपण खणली. ही घब खणली पहिलीच आणि या घबीमध्ये किती शिंपल्या भेटल्यात ना, ते मी तुम्हाला आता दाखवतो. एक मिनिट. हे बघा, ह्या असतात त्या म्हणजे शिंपल्या. ही एवढी मोठी घब आपली खणून झाली आणि या घबीमध्ये आपल्याला भेटल्यात ते म्हणजे 5, 6, 7, 8, 9, 9-10 शिंपल्या भेटल्यात. हे बघा, या खडकाच्या आतमधली माती काढायची आणि त्या मातीसोबतच ना आपल्याला शिंपल्या भेटतात. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो दुसरी घब खणताना आणि त्याच्यातून शिंपल्या कशा काढतात ना ते पण दाखवतो. चला, आता दुसऱ्या घबीच्या शोधात चाललो आहे आपण. हे बघा, एकदम आता लाईव्ह दाखवतो तुम्हाला की शिंपली कशी लपलेली असते दगडाच्या खाली. हे बघा, इथे दोन शिंपल्या आहेत, ही एक, ही एक. जास्त नाही, दोन तीन, दोन तीन मिळतात आपल्याला एकेका दगडाच्या खाली. आता दगडं उलटवून झाली, आता ही घब खणू आपण. दोन, अजून खणू.
दोन भेटले याच्यात पण फक्त. तर चला मित्रांनो, घबी शोधून कंटाळलो, कारण की ऑलरेडी सर्व लोकांनी येऊन घबी खणलेले आहेत. आता आपण छोटी छोटी दगडं आहेत ना, ती सगळी उलटवणार आहोत. सगळ्यात अगोदर हा एरिया आहे ना, तो कवर करणार आहोत. बघू या एरियामध्ये आपल्याला किती शिंपल्या भेटतात. 10 भेटल्या ना 10 तरी बस झाल्या. 1, 2, आता कोयत्याची गरज नाही लागणार. ही तुटलेली शिंपली. 8, हे बघा, एवढी दगडं उचलून आपल्याला ही एवढे शिंपले भेटलेत. 10-12 पीस भेटलेत. 9 पीस भेटलेत फक्त. एवढी दगडं बाजूला सारली आपण आणि त्याच्या खालून एक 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 शिंपली जमा केली. हे बघा, आता हे शिंपले चाललेत ते म्हणजे आपल्या आखीत. हे बघा, मगातपासून आपल्याला फक्त एवढ्याच शिंपल्या भेटल्यात. आता कॅमेरा ऑफ करूया आणि जरा शोधूया. आता एकदम क्लोजअप शॉट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. थोडा टाईम जाईल आपल्याला शिंपल्या शोधायला, कारण की आपण व्हिडिओ पण करतोय आणि शिंपल्या शोधायचं काम पण करतोय. चला, 4-5 दगडं आधी काढून घेऊ इकडची आजूबाजूची, नंतर त्याच्यामध्ये कोयती मारू. बघू चला. ही बघा, पहिलीच एकदम लाईव्ह शिंपली.
ही बघा दुसरी अर्धी आहे, फुटलेली आहे. अशा फुटलेल्या पण भरपूर भेटतात. ही अख्खी भेटली, ही बघा. बघू किती भेटतात इथे. आणि दगडी पलटवल्यानंतर ना एकदम छोटी छोटी चिंबोरी दिसत आहेत तुम्हाला, आणि त्याच्या बाजूला छोटी कोलंबी दिसत असेल. ही बघा, हे बघा, एकदम छोट्या छोट्या कोलंबी आहेत. हे बघा साईज बघा काय याची, एकदम छोटी आहे. अर्धा तास होऊन अजून जास्त वेळ झालाय आणि आपल्याला शिंपल्या बघा किती भेटल्यात. हे बघा, जास्त नाही भेटल्यात, खूप कमी आहेत. आणि आता भरती लागायची सुरुवात झाली हळूहळू. बघू जेवढे काढताना येतील ना तेवढे आपण काढण्याचा प्रयत्न करू. घाम निघालो शिंपले करून. बऱ्याच वर्षाने आलो, 1-1.5 वर्षानंतर आलो असेल शिंपले करायला. देखो आता नवीन स्पॉटवर आलो आहे. नवीन स्पॉटवर आपल्याला काय लागते ना बघू शिंपल्या. सगळ्यात आधी डगरा बाजूला करून घेऊ. आणि हे काम म्हणजे एकदम मित्रांनो टाइमपासवाला काम आहे. आता घरात भाजी खाऊन पण कंटाळा आला होता आणि बसून बसून पण कंटाळा आला होता. ही देखा, जरा झूम करता नाही, ही बघा शिंपली एकदम अशी दगडाच्याच कलरची असते, त्याच्यामुळे ती दिसत नाही. ही बघा एक आहे, बघू आता या स्पॉटवर किती भेटतात. ही बघा एक आहे दुसरी शिंपली. आता इथल्या इथेच काढूया आपण शिंपल्या. फुल टाइमपासवाला काम आहे, म्हणजे जर तुमच्याजवळ 3-4 तास आहेत तर तुम्ही शिंपल्या काढायला येऊ शकता. आणि कोणाकोणाला आवडेल माझ्यासोबत शिंपल्या काढायला त्याने कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला घेऊन येईन मी. तिसरी शिंपली. आणि एकदा का शिंपली भेटली ना की त्याच्या आजूबाजूला तुम्हाला अजून 4-5 शिंपल्या भेटण्याचे चान्सेस असतात. ही बघा, कारण की शिंपल्या मागोमाग असतात, एक भेटली का दुसरी, दुसरी भेटली का तिसरी. 3 वाजता आलो होतो आणि आता वाजलेत ते म्हणजे 4:30. 1.5 तासामध्ये आपण किती शिंपल्या शोधल्यात ना ते मी तुम्हाला आता दाखवतो. पाण्याला भरती लागत चालली आणि अजूनपर्यंत लोक शिंपल्या काढण्याचं काम करतात. आपल्याला एकट्याला भेटले कालवणा एवढे, आपण बस केला. हा आहे तो म्हणजे संध्याकाळचा कोरलाई फोर्टचा सुंदर असा नजारा. चला आता 1.5 तासामध्ये आपण किती शिंपल्या काढल्यात ना ते तुम्हाला दाखवतो. भरपूर कमी भेटल्या, हे बघा.
1.5 तासाची मेहनत फक्त एवढीच मित्रांनो. हे बघा शिंपल्या, आणि या शिंपल्यांमध्ये ना मित्रांनो कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात असतो. आता 15-20 मिनिटाचा प्रवास करून म्हणजे आपल्याला चालत जायचं आहे घरी. आपल्या घर आपला भरपूर लांब आहे, बंदरावरून चालत जायला लागेल आता. आणि मित्रांनो लोक शिंपल्यांना कधी येतात, जेव्हा डाल भात खाऊन कंटाळतात, मासेमारी बंद असते, बोटी बंद असतात, जात नाही मासेमारीला, तेव्हा लोक खडकामध्ये येतात, कालवं फोडतात, शिवल्या पकडतात, हे बघा, आणि खुबे पकडतात. हे बघा समुद्राला भरती लागत आली आणि अजून पण काही लोक शिंपल्या पकडतात. आणि मित्रांनो मासेमारीचे आपले व्हिडिओ भरपूर येत होते, पण आता अचानक वादळ वैकार झाला आणि त्याच्यामुळे बोटी बंद आहेत, मासेमारी बंद आहे. आणि आता कालच बोटी गेलेल्या आहेत, पण त्या सर्व बोटींना जेलीफिश लागली. तर तो पण जर व्हिडिओ मला शूट करायला भेटला ना तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो चला आता पटापट जाऊ चालत ते म्हणजे घरी, आणि घरी गेल्यानंतर भेटू. पुढे बघा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता यांचा काय करताय नाही ते देखा, कालवण बिलवण नाही करणार, देखा तुम्ही फुरा देखा. शिंपल्या स्वच्छ पाण्यामध्ये धुतल्यात आपण आणि आता एका टोपामध्ये आपण गॅसवर ठेवल्यात. 20 मिनिटामध्ये ना या शिंपल्यांची तोंड उघडलेली दिसतील तुम्हाला. त्याच्यानंतर आपण हे एक एक करून साफ करणार आहोत आणि त्याच्यामधील जो जीव असतो ना तो आपण काढून घेणार आहोत. शिंपल्या मस्तपैकी बॉईल झाल्यात आणि संध्याकाळचा नजारा पण एक नंबर आहे. आणि हे देखा बऱ्याच दिवसांनी करिश्मा दिसते व्हिडिओमध्ये.
<laughs>
<laughs> शिंपले आणले तसे लगेच आली बेन्या.
झोपलेलो मस्त.
झोप पुरली.
दुपारची झोप सुखाची असते.
<laughs> आणि हा बघा मित्रांनो संध्याकाळचा नजारा बघा काय एकदम जबरदस्त. 20 मिनिटं आपण शिंपल्या आहेत ना ते बॉईल केल्यात.
20 ना अर्धा तास.
अर्धो तास काय असून देखील. आणि हे देखा शिंपल्यांची तोंड उघडलीत पूर्णपणे. याज्यांचो बाव परलो पण वाटते हो देखा. हा अशा प्रकारे आतमधला बाव आहे ना तो आपल्याला काढायचा आहे आता. शिंपले पण ओतलेस तर चालतील त्यात.
शिंपलेच वाटतंय तेव्हा ते पाणी झालं.
जरासेच भेटले म्हणा.
आवरुशी आणले हो तुम्ही शिंपले?
तू नव्हतीस ना तवा हो. माझा मनच नाही लागला शिंपले का रे.
हो याचे कौरुषी होतीन दे का?
ते एकटोच खाणार आहे मी, तुला नाही खायचे.
खरंच आवरुशी आणलं.
हा हा मस्त सगळं पाणी निघालाय. हे देखा आपले शिंपले. चला आता आपण एक एक करून सर्व शिंपल्या आहेत ना ते क्लीन करून घेऊ. शिंपली क्लीन कशी करतात ना तुम्हाला दाखवतो. हे बघा जरा सावकाश दाखव. हे देखा शिंपली ॲटोमॅटिक उघडली अशी बॉईल केल्यामुळे. आणि आता शिंपलीच्या आतमध्ये जो गोळा आहे ना तो आपण असा काढून घेतोय. आणि एवढ्या शिंपल्या साफ करायला फक्त 10 मिनिटं जातील आपले, कारण की शिंपले जरासेच जातील.
5 मिनिटात होते.
मस्तपैकी दुपारभर झोप पुरेली करिश्माने. ने चिनू, चिनूला पाहिजे शिंपले.
मग काय तो बेत आहे तो
चिनू इके शिंपली देस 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 त्याला शिंपली दिलीस तर नुसती चाटेल तो.
बाव पाहिजे हे त्याला. शिने धर.
सी फूड लवर चिनू, काहीच नाही सुरी चिनू.
आणि तेवढ्या शिंपल्यांचा बाव बघा केवढूसा निघालाय. यो देखा, एक प्लेट भरपूर नाही हो, जराशेच.
काही मस्त वाटली
कालू आणि या बाजूला कालू शेड बसले. संध्याकाळचा टाइम, कालूला बांधून ठेवलोय आपण.
ओ चिनू ऐके नाही.
कालू इधर देख, हे कालू.
ए चिनू.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला साहित्य दाखवतो. हे आहेत ते म्हणजे आपल्या क्लीन केलेल्या शिंपल्या, ठेचलेला आला लसूण, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, खडे मसाले आणि आपला घरगुती आगरी कोळी मसाला. चला सुरुवात करूया रेसिपीला. आता टोप गरम झाला आपला. सगळ्यात अगोदर आपण त्याच्यामध्ये तेल ॲड करू. गॅस जाम फास्ट ठेवलंच वाटते, लगेच तेल तापला.
हो.
तेल गरम झालंय आणि गरम गरम तेलामध्ये आपण ॲड करतोय ते म्हणजे खडे मसाले. खडे मसाले टाकून झालेत आणि त्याच्यावरून आपण टाकलाय तो म्हणजे बारीक चिरलेला कांदा. आता मस्तपैकी बारीक चिरलेला टोमॅटो टाकलाय. शिजवून घे पटापट. कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक ठेचलेला लसूण आणि आला टाकतो. कांदा आणि टोमॅटो आपले शिजलेले आहेत. आता याच्यावरून आपण घालून घेतो ते म्हणजे 1 चम्मच हळद. हळद टाकून झाल्यानंतर काय करायचं रेश्मा?
मीठ टाकून घेऊ.
चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता
मीठ टाकल्यानंतर आपले शिंपले 5 मिनिटं तेलात आणि कांदा शिजवू.
आता याच्यामध्ये आपण ॲड करू ते म्हणजे शिंपल्या, म्हणजे शिंपल्यांचे क्लीन केलेले जीव. हे बघा, 1.5-2 तासाची मेहनत बघा, फक्त नाश्त्यासारखी.
तर हे बघा आपलं टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण पेस्ट मस्त शिजून त्यात आपण शिंपले शिजून घेतो 5 मिनिटं मीठ आणि हळद टाकून. आणि आपल्या रेसिपीची मेन टेस्ट ती म्हणजे आपला घरगुती आगरी कोळी मसाला Sodekar बंधू. तर हा आपण 5 मिनिटांनंतर टाकणार आहोत मसाला. तोपर्यंत आपण 5 मिनिटं शिंपले शिजून घेऊ मस्तपैकी. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
आणि याच मसाल्याने आपल्या सर्व रेसिपीना टेस्ट येत असते मित्रांनो. हा बघा, जर तुम्हाला पण घर बसल्या आपला घरगुती आगरी कोळी मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरला फक्त हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील.
तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या शिंपल्यांमध्ये टाकतो ते म्हणजे आपला घरगुती आगरी कोली मसाला.
स्पायसी पाहिजे काय?
हो हो, स्पायसी कर जरा. आणि एक चम्मच आपण ॲड करतोय ते म्हणजे घरगुती आगरी कोळी मसाला. आता याच मसाल्याने आपल्या रेसिपीला अस्सल टेस्ट येणार आहे.
आणि थोडासा गरम मसाला टाकू.
थोडासा गरम मसाला ॲड करतोय आपण. आता हे किती मिनिटं शिजवत ठेवायचे?
2 ते 5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटात शिजवणार आहोत, कारण की आपण ऑलरेडी शिंपल्या आहेत ना, ते बॉईल करताना अर्धा पाऊण तास आपण शिजवत ठेवल्या होत्या.
आता कोथिंबीर टाकू
आता लास्ट सगळ्यात वरून टाकून घेऊ ते म्हणजे कोथिंबीर.
आणि 2 मिनिटं शिजू.
बस, मग आपली रेसिपी तयार.
मस्त चमचमीत शिंपल्यांची.
आणि मस्तपैकी सुगंध सुटलाय पूर्ण किचनमध्ये आता. आणि करिश्मा बोलते किचन दाखवू नको, कारण की करिश्माने पूर्ण किचनचा पसारा केला. येऊ दे का <laughs> तेव्हा मंगातपासून किचन दाखवत नव्हतो आता.
हो ठेवा. हो हे देखा, 5 मिनिटानंतर आपली रेसिपी रेडी.
आई शपथ जा, एक नंबर मित्रांनो, खतरनाक. चला आता खाऊन देखू कशी जाईल.
मस्त झाली झणझणीत चमचमीत.
चव सुटली म्हणा.
तुमच्या
तर मित्रांनो फायनली 15 मिनिटांमध्ये आपली शिंपल्यांचा सुक्का तयार झाले. का करिश्माने मस्तपैकी डिश सजिली. डिश दे का मस्तपैकी शिंपल्याने सजिली. मंदा शिंपल्यांचा सुक्का, त्याच्यावरती एक मिरची आणि मस्तपैकी शिंपले बाजूला. आणि यो दे का चिनू बाजूला वाट देखते कवा खायला भेटेल.
चिनो
<laughs> चला आता टेस्ट करून देखू काय रेसिपी कशी बनवली करिश्माने. याच्यासोबत खायला काय नाही, रोटी नाही काय भात नाही, चव सुटली बोलो आधीच खाता असा. ये देखा, या या या. एक नंबर.
कशी हाताला माझ्या टेस्ट.
चेनू तुला पण देत आहे थोप जरा. एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. 1.5-2 तासाची मेहनत फक्त आवरुशी रेसिपीसाठी, आणि यांची टेस्ट एकदम खतरनाक आहे. आता काय कांजा बिंजाला काय नसते, बोटी पण बंद होतील, ते आम्ही मस्तपैकी कालवणा शिंपल्याना जात असतो रे का. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण मार्केटला जा आणि शिंपल्या घेऊन या. हा व्हिडिओ आवडला असेल, शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत, नवीन नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. या खायला शिंपल्यांची रेसिपी
आपल्या आगरी कोली मसाल्याची टेस्ट पूर्ण उतरली ना त्याच्यात,
एक नंबर. आणि ज्यांना कोणाला आपला घरगुती आगरी कोली मसाला पाहिजे त्याने स्क्रीनवर नंबर दिलाय, फटाफट ऑर्डर करा.
हो बास बास, आम्हाला उपवास आहे.
चिनू तुला पण देतो हो. टाटा.